शरद पवारांनी टाकला जुना डाव, कोणाला दाखवणार आसमान? नमस्कार, शोध न्यूजमध्ये आपलं स्वागत. समुद्राचा तळ जसा सापडत नाही तसेच राजकारणात शरद पवार यांच्या मनाचा ठाव कोणालाही लागत नाही. भले भले दमले पण शरद पवार यांच्या मनात काय चाललंय हे कधीच कोणाला कळले नाही. पट्टीचा पैलवान आपले डाव कधीच उघड करत नसतो, तसंच शरद पवारांचं आहे. हा एक असा पैलवान आहे, त्याची पाठ जमिनीला लागते असे वाटत असतानाच ते प्रतिस्पर्धीच्या मानगुटीवर बसलेले असतात. त्यांच्या राजकीय जीवनातील अशी अनेक उदाहरणे देता येतील. कितीही विरोधी परिस्थिती असली तरी त्यातून मार्ग काढून आपला दबदबा कायम ठेवणारे नेते म्हणून शरद पवार यांची देशाच्या राजकारणात ओळख आहे. आता सध्याची राजकीय परिस्थिती पाहिली तर राष्ट्रवादी पक्षात फूट पडलेली आहे. ajit pawar यांनी भाजपसोबत जाण्याचा निर्णय घेतला, गेले. त्यानंतर राष्ट्रवादीत दादांचे समर्थक आणि साहेब समर्थक असे दोन गट पडले. अशातच केंद्रीय निवडणूक आयोगाने राष्ट्रवादी पक्ष आणि घड्याळ चिन्ह ajit pawar गटाला देऊन टाकलं. त्यानंतर आता शरद पवार यांची पुढची राजकीय भूमिका काय असेल याबाबत सर्वत्र चर्चा असते. असं असतानाच शरद पवार त्यांची जुनी खेळी खेळताना आता दिसू लागले आहेत. लोकांशी संपर्क करणं, भेटीगाठी घेणं आणि त्यांच्याशी संवाद साधणं ही शरद पवारांची जुनी राजकीय नीती आहे. लोकांचा पाठिंबा हीच आपली सर्वात मोठी ताकद आहे असं शरद पवार नेहमी म्हणतात आणि ते लोकात नेहमी मिसळूनही असतात. आता पक्ष हातून गेल्यानंतर हीच रणनीती शरद पवार पुन्हा एकदा आखताना दिसत आहेत. पक्ष हातून गेल्यानंतर शरद पवार पहिल्यांदाच बारामतीत तळ ठोकून आहेत. अशात ते जुन्या सहकाऱ्यांच्या भेटीगाठी घेत आहेत. शरद पवार आता राष्ट्रवादीपासून दुरावलेल्या नेत्यांच्या भेटीगाठी घेऊ लागले आहेत. इंदापूरच्या जाचक पितापुत्रांची शरद पवारांची भेट घेतली. राज्य साखर संघाचे अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांनी गोविंद बागेत शरद पवारांची भेट घेतली. यावेळी पृथ्वीराज जाचक यांचे पुत्र कुणाल जाचक ही उपस्थित होते. या भेटीमुळे इंदापूर तालुक्यात नवीन राजकीय समीकरणे उदयाला येण्याची चिन्हे आहेत. शरद पवारांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर बेरजेचं राजकारण करण्याला आता सुरुवात केल्याचे दिसत आहे. तसं त्यांचं राजकारण हे नेहमी बेरजेचंच असतं, पण आता त्याची जास्त गरज पडणार आहे.
पक्ष आणि घड्याळ चिन्ह हातून गेल्यानंतर शरद पवार पहिल्यांदाच बारामतीत आता तळ ठोकून आहेत. कालपासून गोविंदबाग या त्यांच्या निवासस्थानीच्या हालचाली वाढल्या आहेत. सकाळपासून पवारांना भेटण्यासाठी कार्यकर्ते गर्दी करू लागलेले आहेत. शरद पवारांच्या उपस्थितीत काही पक्षप्रवेश देखील होत आहेत. माळशिरसमधील काही कार्यकर्ते नुकतीच शरद पवार यांच्या गटात त्यांनी प्रवेश केला आहे. एकेकाळी शरद पवारांच्या जवळ असणारे परंतु त्यानंतर काही कारणाने दुरावलेले राज्य साखर संघाचे माजी अध्यक्ष पृथ्वीराज जाचक यांनी शनिवारी गोविंदबागेत ज्येष्ठ नेते शरद पवार यांची भेट घेतली. अर्थातच त्यांच्यासोबत त्यांचे पुत्र होते. पण त्यापूर्वी शुक्रवारी काटेवाडीत आयोजित केलेल्या कार्यक्रमात खासदार सुप्रिया सुळे यांच्यासोबत सहकारातील ज्येष्ठ नेते चंद्रराव तावरे आणि जाचक हे त्यांच्यासोबत व्यासपीठावर होते. त्यामुळे बारामती इंदापूरच्या राजकारणात आणखी बरंच काहीतरी घडणार आहे अशी शक्यता मात्र आता व्यक्त होऊ लागली आहे. जुने जाणते पुन्हा पवारांच्या सोबत येतील का अशी ही चर्चा आता समोर आली आहे. अर्थात शरद पवार शरद पवार राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्याकडे गेलं आहे. त्यामुळं खासदार सुळे यांच्यापुढं आव्हान आहे. परिणामी शरद पवार आणि सुळे यांनी आत्ता बेरजेचं राजकारण सुरू केलेलं आहे. स्वतः शरद पवार हे देखील जे बारामतीमध्ये थांबून आहेत त्याचं कारणच ते आहे. ajit pawar यांनीही प्रयत्न सुरू केला आहे. शुक्रवारी त्यांच्या उपस्थितीत काही पक्षप्रवेश झाले. आता पवार पिता व कन्येजवळ हे दोन मातब्बर नेते दिसून आल्याने मात्र चर्चा सुरू झाल्या आहेत. पवार यांच्याकडून भेटीचा निरोप आल्याने जाचक यांनी सदिच्छा भेट घेतल्याचे म्हटले जाते. जाचक आणि तावरे हे दोघेही सहकारातील अभ्यासू आहेत. ajit pawar यांच्याशी मात्र त्यांचे तितकेसे जमत नव्हते. याच कारणावरून माळेगाव आणि छत्रपती कारखान्यात अनेकदा रणकंदन झाले आहे. मतभेदाची तरी पुढे रुंदावत गेली. हे दोघेही शरद पवार यांच्यापासून दुरावले. जाचक यांनी 2004मध्ये शरद पवार यांच्या विरोधात निवडणूक लढवली होती. तत्पूर्वी तावरे यांनीही ajit pawar यांच्या विरोधात विधानसभेची निवडणूक लढवलेली होती. मोठे राजकीय संकट येऊनही शरद पवार डगमगले नाहीत, तर नव्या जोमानं उभे राहू लागले आहेत. तेल लावलेला पैलवान अशी सुद्धा त्यांची ओळख आहे. ajit pawar यांनी आणलेल्या या संकटात वयाच्या 84व्या वर्षी देखील शरद पवार आता मैदानात उतरले आहेत. गुरुकडे काही शिलकेतले डाव देखील असतात हो, पण सध्या तरी त्यांनी आपला जुनाच डाव टाकायला सुरुवात केली आहे. जुनी खेळी ते आता खेळू लागले आहेत. त्यात राज्यभरातून मोठी सहानुभूतीही त्यांच्या पाठीशी आहे.
आणि तरुणांचा कल देखील त्यांच्याकडे झुकलेला दिसतो. पाहूया शरद काकांचा हा जुना डाव कोणाला आणि कसा चितपट करतोय ते. तुम्हाला काय वाटतं ते देखील कॉमेंट बॉक्समध्ये जरूर लिहा. अजून आपले चॅनल आपण सबस्क्राईब केले नसेल तर कृपया जरूर करा. नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनचे बटन क्लिक करा. धन्यवाद. पुन्हा भेटूच, तोपर्यंत नमस्कार.